नाही, सरकारशी संघर्ष तर आमचा सुरूच आहे, पण न्यायालयानं शासनाचं ॲफिडेव्हिट जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही निर्णय घेणार नाही अशा पद्धतीचं माझ्या माहितीप्रमाणे अशा पद्धतीचं आता कोर्टामध्ये कामकाज झालेलं आहे. पूर्णतः स्थगिती दिली असं सर्रास त्याचा अर्थ नाही. जोपर्यंत शासन ॲफिडेव्हिट देत नाही आणि ॲफिडेव्हिट आल्यानंतर मग आम्ही निर्णय घेऊ असं ते कोर्ट बोललेलं आहे. त्याचा आता ऑर्डर बाहेर पडेल आणि मग त्यानंतर आपल्याला त्यावर बोलता येईल. पण मी एक मात्र निश्चित सांगतो की आता येऊ घातलेल्या कालावधीमध्ये लोकल बॉडीचे इलेक्शन होणार आहे. तोपर्यंत जर स्थगिती वगैरे नाही मिळाली तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. या शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रामधल्या सोशल बॅकवर्ड असणाऱ्या लोकांचं प्रतिनिधित्व आज रोजी यांनी संपवलेलं आहे. आणि काय करून ठेवलं या शासनानं, खरं तर हे प्रचंड ओबीसीचं आरक्षण संपवण्याची ही प्रक्रिया आहे की काय सर्व लोकांची मिळून, असं मला वाटतं. मी एक कार्यकर्ता म्हणून मी न्यायालयाचा आदर करणारा माणूस आहे. आम्ही न्यायव्यवस्थेचे निर्णय मान्य करणारी माणसं आहोत, आम्ही संविधानिक वागणारी माणसं आहोत. पण आज रोजी खेदाने नमूद करावं असं वाटतं की ओबीसींचं आरक्षण संपवण्याची खूप मोठं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये होतंय.